मी असा फोन फिरवतो, म्हणजे अकरावीतले माझे मॅथचे मास्तर किंवा पाचवीत मी ज्या मुलाच्या घरी खेळायला जायचो त्याचे आई बाबा, अनपेक्षित फोनने त्यांना आनंद होतो. मग ते माझं भरभरून कौतुक करतात आणि मला ते खूप आवडतं. सवय हो लहानपणापासून कौतुक ऐकायची. मग ते लोक स्वतःच्या मुलांबद्दल वगैरे बोलायला लागतात, माझा उत्साह संपतो, मी फोन ठेवून देतो. मी परवा आमच्या सातवीच्या वर्गशिक्षिकेला फोन केला होता. त्यामुळे तुझ्या वर्गात काय हुशार मुलं होते रे, कोणी चित्र चांगलं काढायचा, कोणी खेळात पुढे, कोणी नाटकं करायचा. म्हणजे मॅडम तुम्ही संस्कृत शिकवायचात ना, तुम्ही आम्हाला शिकवलं होतं उपमा कालिदासस्य भारवे अर्थगौरवम दंडिना पदलालित्यम माघे संती त्रयो गुणा. म्हणजे कालिदासाची उपमा चांगली, अर्थगौरव म्हणजे भारवी ऋषीचा चांगला, पण माघ ऋषीमध्ये सगळे गुण होते. तसाच एक सर्व गुण संपन्न मुलगा होता त्या वर्गामध्ये, आठवते का तुम्हाला? तुमचं नुकतंच बोलणं झालं असेल त्याच्याशी. त्याला कोण होता बरं? आ, ती होती का मुलगी, ती तुमच्या वर्गात सर्वात चांगले निबंध लिहायची, काय नाव तिचं? माया. म्हटलं रवी गोडसेच्या वर्गामध्ये सर्वात चांगले निबंध लिहिणारी मुलगी. म्हटलं तशी कोणी नव्हतीच हो, ती माया आहे सगळी, विसरून जा. त्याला ती कोण होते दोन पहिल्या बाकावर बसायचे कोण? तांबे आणि म्हात्रे, सगळ्या शिक्षकांना अगदी प्रिय होते. त्यांची पहिली नावं काय होती? म्हटलं हां, दुर्योधन आणि दुःशासन. तिने आणि ती भारती ती असेल का? ती म्हणजे बुद्धीला हुशार, बोलायला गोड, स्वभावाला नम्र. म्हटलं गोड, नम्र आणि हुशार अशी मुलगी आमच्या वर्गातच सोडा, मी अख्ख्या जगात पाहिली नाहीये. ती तुमची कुठली गिरवाण भारती तुम्ही कुठे शोधायची ती शोधा. तिले आणि अमोल आणि हर्षल विज्ञानात हुशार होते. म्हटलं आठवतायत ना, ते सीसॉ खेळायचे तेव्हा दोघंही फळीच्या एकाच साईडला बसायचे आणि मग वर गेलेल्या फळीच्या टोकाकडे आ वासून बघत बसायचे हे बालबृहस्पती. तुले रवी तू या सगळ्यांच्याच बॅचला होतास ना? म्हटलं नाही हो, मी नव्हतो त्यांच्या बॅचला. तुला असं काय करतोस, तू एखाद वर्ष नापास झाला होतास का? तू त्यांच्याच बॅचला पाहिजेस. म्हटलं मॅडम मी त्यांच्या बॅचला नव्हतो, ते माझ्या बॅचला होते, सूक्ष्म फरक आहे. त्याला उर्मटपणा तुझा गेला नाही अजून. शिक्षा म्हणून मी तुला पूर्वी बसवायचं ना मुलींच्या साईडला, तसं बसवू का? तुला राग यायचा का नाही माझा तेव्हा? म्हटलं राग यायचा, पण शिक्षा फार कमी वेळा दिलीत म्हणून राग यायचा. त्याला ते राहू दे, तुमच्या वर्गामध्ये खूप सुंदर मुलगा होता बघ. मला एकदम हायसं झालं, म्हटलं शेवटी माझ्याबद्दल बोलतायत. त्याला तो जो मुलगा होता तो तुझ्या पुढच्या बाकावर बसायचा की मागच्या बाकावर बसायचा? म्हटलं तो मुलगा अजून टचमध्ये आहे माझ्या, दाढी करताना भेटतो रोज. तेरी रोशनी मेरे खद्द खाल से मुख्तलिफ तो नहीं मगर तू करीब आ तुझे देख लूं तू वही है या कोई और है, पसे आईने मेरा अक्स था सरे आईने कोई और है. मॅडम म्हणाले वा, अरे तू चायनीज पण शिकलास की काय? DrRaviGodse.